नमस्कार, MBP KATTAमध्ये तुमचं स्वागत आहे. मी उषा वायकर. आज इथे आपण शिवाजी नाट्यगृह मंदिरमध्ये व्यवसाय मार्गदर्शन ऐकण्यासाठी इथे आलेलो आहोत. आ, तर आपण आज बघूया की आज महिलांनी आज किती उत्साहामध्ये आज त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन पण आहे आणि काही वेगळं मार्गदर्शन बोलूया, मनातलं काही असे प्रश्न पण आहेत. सरांनी आज अ, मोठ्या संख्येने इथे महिलांना अ, बोलवलं आहे आणि बर्थडे सेलिब्रेशन पण होणार आहे एवढ्या मोठ्या शिवाजी नाट्यगृह मंदिरमध्ये. तर आपण चला तर बघूया महिलांसाठी आज वेगळं काहीतरी. आज इथे अ, आपला शिवाजी नाट्यगृह मंदिरमध्ये आज तुमचा आज आपल्या घरी तर सेलिब्रेशन होतोच वाढदिवस, पण आज एवढ्या मोठ्या हॉलमध्ये आज वाढदिवस तुमचा साजरा केला, तर तुम्हाला कसं काय वाटतं? महाराष्ट्र बाजारपेठमध्ये तुम्ही काय अ, म्हणजे MBP आहात आणि तुम्ही काम करत आहात, पण तुम्हाला आज कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय. असा वाढदिवस म्हणजे एवढ्या मोठ्या सगळ्या ह्याच्यामध्ये हॉलमध्ये वगैरे कोणीच असं सेलिब्रेट केलेला नव्हता आणि सरांनी खास त्याच्यासाठी ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवलेला. खूप आनंद होत आहे आणि एवढ्या सगळ्या लेडीज नाचत वगैरे होत्या. आपल्यासाठी एवढं सगळं होत आहे त्याचा पण खूप आनंद आहे. आणि मेन म्हणजे सर सरांनी एवढे त्याच्यासाठी कष्ट करतात आहेत, मेहनत घेत आहे, ते पण फार महत्वाचं आहे. कोणी कोणासाठी करत नाही, सख्खी माणसं नाही करत, पण सर करतात आहे, हे फार आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि सरांच्या आमच्याकडून खूप खूप आभार आहेत की त्यांनी आमचा वाढदिवस इथे सेलिब्रेट केला.
धन्यवाद मॅडम. आज अ, तुमचाही सगळ्यांचा वाढदिवस होता, आज अ, तुम्हाला कसं वाटतंय?
प्रथम सरांचे खूप खूप आभार. त्यांनी आमचा वाढदिवस सेलिब्रेशन केलं, इतका आनंद झाला मनातून, खूप बरं वाटलं. आपल्या फॅमिली व्यतिरिक्त एवढा वाढदिवसाचं कोण महत्व देत नाही, पण आता एवढ्या मोठ्या फॅमिलीला फॅमिलीने आपल्याला महत्व दिलं, सरांनी आपल्याला एवढं महत्व देऊन वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. आणि तुमच्या सगळ्या भगिनींचे पण खूप खूप आभार, त्यांनी तुम्ही अप्रिशिएट केल्याबद्दल.
आज लकी ड्रॉच्या आज महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आज लकी ड्रॉ होते, तर आज तुम्हाला लकी ड्रॉच्या माध्यमातून आज गिफ्ट मिळाले, तर तुम्हाला काय अ, खूप कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप छान छान वाटतंय. मी पहिल्यांदाच इथे ग्रुपला जॉईन झालेली आहे. मला माहित नव्हतं हे ग्रुप. एका माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं पोलीस कॅम्पामध्ये, तिने मला जॉईन करून दिलं, तेव्हा मला माहिती पडलं. फर्स्ट टाइम म्हणजे आज मला तीन महिने झाले तिथे, त्याच्यामुळं खूप छान सुंदर. दुसरं
आज व्यावसायिक मार्गदर्शन पण ऐकलं तुम्ही, तर तुम्हाला कसं वेगळा तुम्हाला अनुभव काही आले असतील तर थोडंसं सांगा.
नाही, आपण काम करतो दहा तास आठ तास, त्याच्या व्यतिरिक्त आपण मेहनत करतो तेव्हा आपल्याला पेमेंट पेमेंट म्हणजे वीस पंचवीस, पण हे कसं आपली ग्रोथ जसं आपण एका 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 महिला करून दुसऱ्या महिलेला आपण हे करतोय, तिला बाबा तू तू पण माझ्याबरोबर उभी राहा, सखी म्हणून तू पण उभी राहा आणि त्याच्यामध्ये माझ्यावर तू पण काम कर, तुला पण त्याच्यामध्ये इन्कम होत, इन्कम तुझ्या तुझं पण होईल, तुझ्या पण घरादारची भरभराट होईल. हेच हे माझं हे संदेश आहे.
धन्यवाद मॅडम.
माझं नाव वीणा चिंबुलकर.
मला खूप म्हणजे जरी छोटं बक्षीस असलं तरी पण मला तो खूप मोठा वाटतोय, पण छान मला खूप आवड, म्हणजे बोलता पण येत नाहीये, खूप मला आवडलं, छान.
आज नवीन संकल्पना सरांनी आणली, ते कशी आहे?
हो, ते पण खूप म्हणजे आम्हाला म्हणण्या हा खूप आवडलं.
बोलूया मनातलं काही.
असं वाटतं म्हणजे आम्ही खरंच आम्ही आपल्या मनातलंच सगळं आम्ही बोलून गेलोय.
नमस्कार मॅडम, आज अ, महाराष्ट्र बाजारपेठ आपण शिवाजी नाट्यघर मंदिरमध्ये आहोत आणि इथे आपण आज जे व्यावसायिक मार्गदर्शन सरांनी केलं, आज तुम्हाला कसं वाटलं? आज अ, म्हणजे अ, सरांनी आज वेगळं काहीतरी सांगितलं तुम्हाला?
चांगलं वाटलं, छान वाटलं. मार्गदर्शन पण चांगलं होतं सरांचं.
बोलूया मनातलं काही असा प्रश्न होता.
हा, म्हणजे
मन- मनातून मनातील जे प्रश्न होते महिलांचे ते सर्व क्लिअर झाले.
हो, ते क्लिअर झाले आणि बायकांची थोडी धांदल आता कमी होणार, कारण सगळ्यांना शंभर रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपयाचा जो प्रश्न पडत होता ते सरांनी आज सगळं क्लिअर केलं मीटिंगमध्ये. छान मार्गदर्शन केलं आणि बिझनेस कसा वाढवावा ते पण सांगितलं सरांनी व्यवस्थित.
धन्यवाद मॅडम. नमस्कार मॅडम, आज अ, महाराष्ट्र बाजारपेठमध्ये तुम्ही अ, पहिल्यांदाच अ, म- व्यावसायिक मार्गदर्शन ऐकायला आलात, तर तुम्हाला काय अनुभव आला आणि तुम्हाला काय अ, सरांचं आज वेगळं मार्गदर्शन काय मिळालं, तुम्ही जरा सांगू शकता?
हा, मी ललिता गणेश हेमने, अं, नायगावला राहते. मला उषाताईंनी टीममध्ये, उषाताईच्या टीममध्ये मी आहे आणि त्या कामामध्ये म्हणजे तो जो एक आमचा महाराष्ट्र बाजारपेठ आहे त्यामध्ये आमचं सुपर मार्केटचं जे जो बिझनेस आहे तो मला आवडलेला आहे आणि त्यांनी मला याच्यात उशिरा घेतलं असं मला वाटतंय आता आणि मला तो फार आवडला आहे. त्याच्यातून त्या कार्यक्रमामधून मी आनंदी आहे. आणि आज जे सरांनी अं, या महिन्यातील महिलांचे जे बर्थडे केले आणि जे मीटिंगमध्ये आम्हाला महाराष्ट्र बाजार पेठे पेठेविषयी जे माहिती दिली, मोलाची माहिती दिली, ती मला आवडली आणि त्या त्यांच्या त्या मार्गदर्शनानुसार मी महाराष्ट्र बाजारपेठेत यापुढे काम करण्याची माझी इच्छा आहे आणि मी ती करणार आणि ते काम मी उषाताईच्याच मदतीने करू शकणार एवढं. आणि ते काम महाराष्ट्र बाजारपेठ मला आवडली आहे आणि ते काम पण मला आवडले.
आज इथे अ, महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आपण अ, सभासद आहोत, पण आज अ, शिवाजी नाट्यगृह मंदिरमध्ये व्यावसायिक मार्गदर्शन इथे सरांच्या मार्फत इथे लाभलं होतं. अशा आपले अ, महाराष्ट्र बाजारपेठचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे सर आणि सीईओ आणि अनुजा दांडगे मॅडम यांचे आम्ही अ, मनापासून धन्यवाद करतो. आणि खरंच आज त्यांनी आपल्या बोलूया मनातलं काही हा विषय होता आणि आज महिलांनी, ज्या महिलांनी आज बोलूया मनातलं काही सर्व प्रश्न होते त्यांचे आज इथे क्लिअर झालेले आहेत असं समजूया. आणि आता इथून पुढे आपल्याला नवीन सुरुवात कशी करायची व्यावसायिक मार्गदर्शनाला ही सरांनी आज इथे सांगितलेलं आहे, त्याबद्दल सरांचे मना-, मनापासून आभार व्यक्त करतो. MBP KATTAला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आमची बाजारपेठ महाराष्ट्र बाजार.